शिंदे गटामुळेच भाजप सत्तेत सत्ते आल्याचं मुख्यमंत्र्यांशी अर्थात देवेंद्र फडणवीस यांच्याशी संधान साधून उदय सामंत हे शिंदे सेनेत मंत्री असल्याचं दाखवत आहेत असं जाधव यांनी टीका केलेली आहे जाधवांनी जाधवांनी उदय सामंत यांच्यावर जोरदार हल्ला बोल केलाय उदय सामंत जर डायरेक्ट आधी मला वाटत नाही उदय सामंत एवढं डायरेक्ट बोलायचं धाडच दाखवतील कारण उदय सामंत खूप चलाक आहेत तेरी म्हणजे जो सगळ्यांना कसं सांभाळायचं याच्यामध्ये उदय सामंत आता कोणी हात धरू शकत नाही आणि म्हणून देवेंद्र फडणवीसशी संधान बांधायचं एकनाथ शिंदेंचा आमदार म्हणून मंत्री म्हणून वावरायचं पण जर उदय सामंत बोलले असतील जर की एकनाथ शिंदेमुळं हे आताचं विद्यमान सरकार निवडून आलं खरं सांगू का माझंसुद्धा हेच मत आहे आणि ही वस्तुस्थिती आहे